नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. येत्या 7 सप्टेंबर 2024 वार शनिवार, तर या दिवशी आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतींची स्थापना नेमकी कशी करावी, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची स्थापना करताना आपल्याला कोणत्या नियमांचे पालन करायचे आहे, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशांची पूजा केली जाते, पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचं महत्त्व पौराणिक मान्यतांमध्ये सर्वात खास मानण्यात आलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे, पण लाडक्या बाप्पाचं आगमन करताना गणपतींची स्थापना नेमकी कशी करावी हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, मूर्ती स्थापनेचा शुभ मुहूर्त हा 7 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 3 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजेच तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटांच्या शुभ मुहूर्तामध्ये केव्हाही गणपती बाप्पांची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. तर बघा, गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करताना दिशेची विशेष काळजी घ्या. गणेशांची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे खूप शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती ठेवू नका. ईशान्य कोपऱ्यातही गणेशांची मूर्तीही ठेवू नका. श्री गणेशांची सोंड डाव्या बाजूला असावी. अशा मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरामध्ये धन, समृद्धी, शांती यांची कमतरता भासत नाही आणि नेहमी घरातील सर्व सदस्यांची प्रगती होते. गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहे. गणपती बाप्पाची बसलेल्या स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्यांचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरामध्ये सुख शांती नांदते. ज्या घरात गणपती उभा आहे त्या घरामध्ये कधीही अशा मूर्तीची स्थापना करू नका. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पांची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. गणपतीची स्थापना करण्याकरिता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, पूजास्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याचे डहाळी, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, तामण, समई, जानवे, पत्री, सेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरिता मोदक, मिठाई, पेढे असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी.
गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. त्यासोबतच अशा गणेशांची मूर्ती स्थापना करू नका ज्यामध्ये त्यांची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्यासोबतच गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरामध्ये नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबतच गणपती बाप्पास कधीही पायऱ्याखाली ठेवू नये. त्यासोबतच घरातील दिवाणखान्यातही गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे, मांसाहार करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान 2 वेळा नैवेद्य दाखवावे. गणपतीच्या मूर्तीसमोर रोज अखंड दिवा प्रज्वलित करावा. तसेच बाप्पांची मनोभावे पूजा करावी. तसेच गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवायला विसरू नका. घरामध्ये जोपर्यंत बाप्पा विराजमान आहेत तोपर्यंत घरात स्वच्छता आणि पवित्रता जपून राहील याची काळजी घ्या. घरातील वातावरण प्रसन्न आणि धार्मिक ठेवण्याचा प्रयत्न करा. गणपतीच्या मूर्तीजवळ चामड्याने बनलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडे जनावरांपासून बनला असतो आणि म्हणून चामड्यापासून बनलेल्या वस्तू जसे चामड्याचे बेल्ट, जोडे किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावे. त्यासोबतच दररोज सकाळ संध्याकाळ गणेश मूर्तीसमोर दिवा लावून पूजा करावी. 2 वेळेस आरती करावी. पूजेच्या वेळेस धूप दीप नियमितपणे लावावे वास्तूनुसार. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरामध्ये आनंद टिकून राहतो. तर अशा प्रकारे बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायक, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावे असणारा हा बाप्पा आपल्या सर्वांच्या चेहऱ्यावर हसू घेऊन येतो. तर नक्कीच आपल्या घरामध्ये जर तुम्ही गणपतींची स्थापना करत असाल तर तुम्ही हे नियम अवश्य पाळावे. यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील आणि त्यांचा कृपाआशीर्वादही आपल्याला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.